खूप उत्सुकता आहे. नवीन उपक्रम आहे. NDTVला मनापासून सदिच्छा, शुभेच्छा आहेत आणि पहिल्याच या इव्हेंटमध्ये मला मानवत मर्डर्स या वेबसिरीजसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं नॉमिनेशनही आहे, त्यामुळे उत्सुकता आहे म्हणून आज लेकाला घेऊन आलो आहे बरोबर. I am happy.
आज बाबांना नॉमिनेशन आहे, आज तू अवॉर्ड फंक्शनला आलायस, काय वाटतंय?
पहिल्यांदा आलोय, खूप चांगलं वाटतंय. पहिला एक्सपिरियन्स राहील.
बाबांचं काम, त्याच्याबद्दल काय बोलशील?
खूप चांगलं केलंय. मी पण पाहिलंय मानवत मर्डर्स 2-3 वेळा घरी.
सर, दुसरं एक ह्याच्यामध्ये अपकमिंग प्रोजेक्ट्स.
साडेमाडे तीन म्हणून एक झी टॉकीजचा सिनेमा आम्ही केला होता, त्याचा सिक्वेल साडेमाडे तीन भाग 2 आता तो येतोय. आणि यावर्षी माझे म्हणजे मागच्या वर्षी 5 प्रोजेक्ट एकंदरीत आले होते. त्यातलं नवरदेव BSc ॲग्रीला मग मला नुकताच झी गौरवचा बेस्ट कॉमेडीचा पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र टाइम्ससाठी सुद्धा 2 नॉमिनेशन आहेत, त्यामुळे it's good going.